नमस्कार. माझ्या कवितेचं नाव हा ना तिकळा ना सातोळा. तरी तेळाक बापूस विचारीत होतो, आतडी पिळवटून हजार वेळा, प्रेमा गो बाय, तुझ्या मनात कोण भरलो असलो तर आधी सांगा बाळा. पण प्रेमा कसला ऐकता, तेची आपली सुसाट गाडी. आणलेल्या प्रत्येक स्थळात काय नाय काय खुसपाट काढी. ह्यो पोरगो थोडो मोटको हा आणि तो पोरगो हा हेकनो, ह्यो पोरगो थोडो काळो हा आणि तो पोरगो हा चकनो. म्हणा माझा लगीन काय असा जमात, मिया थोडाच हय तिकळा नाहीतर सातोळा. फक्त एकदा माझ्या मनासारखो पोरगो गावात देत, मगे मी बघतोय सगळा. दिसाक तसा बरा होता आणि तो थोडासा होता गोरा, पण काही वेळा आपल्याच आयुष्याचं नुकसान करून घेतत आपल्याच भिरकेत रवणारी पोरा. हळूहळू वय उलटत गेला आणि सौंदर्याचा हुलागला परडा, केस लागले पिकाक आणि डोक्या दिसाक लागला करडा. आता तर स्थळाव येवची बंद झाली, पाहुण्यांनी शापच वर केल्यानी हात, खुळखुळ वाजाक लागली हाडा आणि पडाक लागले दात. काही निर्णय योग्य वेळेत आणि वयात घेवचे, वगीच ताणीत बसाने. उद्या बरा गावात आणि मगे माझा फावात असल्या चक्रव्यूहात फसाने. आता प्रेमा बालवाडी सांभाळता, जर त्याची गृहस्थी बसली असती, जितकी पोरा सांभाळता त्यातली चार नाय पण दोन तरी त्याची स्वतःची असली असती. धन्यवाद.